हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी तयार झालेले आहे. तुम्हाला तर माहिती आहे आज नागपंचमी आहे आणि त्याच्यात पण डबल खुशी म्हणजे माझ्या बहिणीने गाडी घेतलेली आहे, फोर व्हीलर स्कॉर्पिओ गाडी आहे आणि त्यासाठी हे बघा त्याची पूजा करायची आज मुहूर्त आहे, ते चाललेले आहे. मी खाली चाललेले आहे. तुम्हाला गाडी वगैरे दाखवते, ब्लॉग कंटिन्यू करा. आणि बाहेर पाऊस पण एवढा पडतो आहे, आत्ता सकाळपासून पाऊस नव्हता 11 वाजेपर्यंत आणि आत्ताच पाऊस आलेला आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला पुढे बघायला भेटेल पूजा वगैरे. तर बघा मित्रांनो, मी इथे खाली आलेले आहे आणि आता गाडीची पूजा करून घेते. माझी बहीण आणि भाऊजी गावी आहेत आणि इथे मुंबईमध्ये गाडी घेतलेली आहे, त्याच्यामुळे पहिली पूजा इथं आमच्या घरी होणार आहे. हा छोटा गाडीचा मालक आहे, माझ्या बहिणीचा मुलगा आहे, इकडे माझा भाऊसुद्धा आहे. मी स्वस्तिक काढून घेतलं आणि परत खाली असे 5 जागी टिकं लावून पूजा केली. मी धना, पेढे आणि खोबरं वगैरे तांदूळ असं तुम्ही पूजा कशी करता आहे कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे आमचे आहो नारळ फोडतायत, एका फटक्यात नारळ फोडलाय, चांगला असं असं बोलतात. आणि बघा, जे मुलीने किंवा बहिणीने करायचं असतं ते माझी मुलगी बहिणीचं नातं होतं, मुलगी पण होती माझ्या ताईला, त्याच्यामुळे ती दही आणि भात गाडीच्या इकडे टाकत आहे असं. तर तिला काही समजत नव्हतं, मी सांगत होते. त्यानिमित्ताने पूर्ण गाडी पण तुम्हाला दाखवते. आता बघा गाडी घेऊन ते लिंबू फोडायचं काय झाले गाडी खाली घालून. आणि इकडे बघा परत मी मंदिरात आले, ते पूर्ण मंदिर तुम्ही बघा.
पूर्ण मंदिर बघा तुम्ही, कसं छान असं मंदिर आहे. इथे आपले नंदी महाराज आहेत. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. आता आम्ही दोघांनी आतमध्ये एंटर केले, तर मी ते पूजा करून घेते. लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे आणि महादेवाची पिंडसुद्धा आहे. बघा तुम्ही पुढे. इथे मी नैवेद्य दाखवून घेतला. इथे दुसरे जणसुद्धा आलेले आहेत. आणि इथे मी खाली गणपतीची पूजा केलेली आहे, पण मंदिरात महादेवाच्या तिथे अभिषेक चालू होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता नाही आला मला. तर मी ते तुळशी मातेची पण पूजा केली. आणि तुम्हाला इकडे दाखवते, इथे एक छोटंसं असं मंदिर आहे. खूप छान असं मस्त मोठा परिसर आहे मंदिराचा. R3ला हे मंदिर आहे. आणि इकडे मी नंतर फोटो टाकलेत गाडीचे, माझे काही थोडेसे, सगळ्यांचे आम्ही थोडे थोडे करून. हे बघू शकता तुम्ही गाडी, हा आहे गाडीचा मालक.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.